मी सत्यप्रिय शुक्ल, Trimbakeshwar देवस्थान ट्रस्टमध्ये पूजक या पदावर काम करतोय. गेले एकोणावीस वर्षापासून मी रोज पूजा करतो देवाची. Trimbakeshwar देवस्थान ट्रस्टमध्ये त्रिकाल पूजा होतात. या ठिकाणी त्र्यंबकेश्वरचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी विश्वात कुठेही नाही अशी घटना आहे. त्याच्यामध्ये म्हणजे ज्योतिर्लिंगामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचं एकत्रीकरण आहे, म्हणून या क्षेत्राला त्र्यंबक असं नाव पण पडलेलं आहे. तर सकाळची जी पूजा होती हे ब्रह्मदेवांसाठी होती, दुपारची पूजा शंकरांसाठी होते आणि संध्याकाळची जी पूजा होती हे विष्णू भगवानांसाठी होते. अशी त्रिकाल पूजा या ठिकाणी रोज गेल्या साडेतीनशे वर्षापासून अखंडितपणे चालत आलेली आहे. आणि ही जी पूजा आहे ही विशिष्ट तांत्रिक पद्धतीने पूजा केली जाते. अशी पूजा आमच्या ऐकण्यात आणि पाहण्यात विश्वामध्ये कुठेही नाही. तर ही तांत्रिक कौल संप्रदायाप्रमाणे होणारी पूजा आहे. त्याच्यामध्ये शिवम भूत्वा शिवम यजेत अशा स्वरूपाची ही पूजा आहे. म्हणजे तांत्रिक काही क्रियांद्वारे स्वतः जे पूजा करतात ते स्वतः पहिले शिवस्वरूप होतात आणि नंतर स्वतःची स्वतः पूजा करून घेणे, अशा प्रकारची ही विलक्षण परंपरा या ठिकाणी चालत आलेली आहे. आणि हे त्र्यंबकेश्वरचं खास वेगळं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर Trimbakeshwar अजूनही अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. आपण मागे जो पाहतो तो ब्रह्मगिरी पर्वत, या ब्रह्मगिरी पर्वतावरनं पाच नद्यांचा उगम झालेला आहे. त्याच्यामध्ये दक्षिण गंगा जी मुख्य आहे, गोदावरी, वैतरणा, बाणगंगा, नीलगंगा अशा पाच गंगा या ठिकाणी या ब्रह्मगिरीवरनं उगम पावलेले आहे. खाली कुशावर्त तीर्थांचं तीर्थ म्हणून ज्याला तीर्थराज असं संबोधतात. तर अमृत कलश ज्यावेळेस गरुडांनी पळवला त्यावेळेस ज्या ठिकाणी दोन दोन थेंब अमृताचे ज्या ठिकाणी पडले त्या ठिकाणी भारतात चार ठिकाणी आपण बघतो की सिंहस्थ कुंभमेळा होतो. तर Trimbakeshwar हे त्यातलं एक प्रमुख ठिकाण आहे. आणि याचं नाव कुशावर्त तीर्थ असं जे पडलं त्याचं कारण असं आहे की कुश म्हणजे दर्भ, तर नाग आणि गरुडाचं पहिल्यापासून वैर होतं, तर ते अमृताचे थेंब सर्पांनी चाटू नये म्हणून त्या ठिकाणी कुश म्हणजे दर्भाचं आव अवतरण करण्यात आलं आणि त्यामुळे या तीर्थाचं नाव कुशावर्त तीर्थ असं झालं. आणि तिथे ते सर्प सगळे अमृत चाटण्यासाठी गेले आणि त्या दर्भामुळे त्यांच्या जिभा फाटल्या, म्हणून प्रत्येक सर्पाची आता आपण बघितलं तर त्या जिभेचे दोन भाग असतात. असं ते पूर्वीच्या काळात महिमा आहे. दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा होतो आणि या कुशावर्त तीर्थावरच, पवित्र तीर्थावर सगळे साधू महंत या ठिकाणी स्नान करीत असतात.
बरं गुरुजी, मला एक सांगा ना, कुंभमेळ्याच्या वेळेला आपल्याकडे पूजा अर्चेत काय फरक होतो का? तीच पूजा असते मंदिरात?
नाही नाही, ही आपली जी पूजा आहे ही पूजाच खूप वेगळ्या पद्धतीची आहे. ही सर्वसाधारण पंचोपचार षोडोपचार पूजा नाही, ही तांत्रिक कौल संप्रदायानुसार चालत आलेली पूजा आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की याला भारतीय तत्वज्ञानामध्ये आगमशास्त्र म्हणून एक स्वतंत्र विभाग आहे. तर काश्मीरी शैवागम या या धारेतून कौल संप्रदायातर्फे ही पूजा करत करण्यात आलेली.
हं. पण त्यावेळेला काय अजून विशेष पूजा केल्या जातात का कुंभमेळ्याच्या वेळेला?
नाही, कुंभमेळ्यामध्ये मुख्य म्हणजे कुशावर्त तीर्थावर स्नान असतं.
हां.
ते स्नान झाल्यानंतर सर्व साधू महंत हे मंदिरात, मुख्य मंदिरात जातात, तिथे त्र्यंबक राजांचं दर्शन घेतात. आणि मुख्य पूजा वगैरे असं विशेष नाही आहे.
असं काय नाही.
फक्त कुंभमेळ्याला सुरुवात होत होत असताना ध्वजारोहण केलं जातं आणि सिंहस्थ कुंभमेळा संपल्यानंतर ध्वजेचं पुन्हा अवतरण केलं जातं. हे दोनच प्रख्यात विधी आहेत. बाकी असे स्पेशल विधी नाही, इथे स्नानाचं महत्व आहे फक्त.
आणि आपल्या इकडे अ, श्रावण महिन्यात जास्त गर्दी असते का आपल्या इथे?
श्रावण महिन्यामध्ये बेसिकली सगळीकडेच श्रावण हा व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो आणि विशेष करून आता शंकरांना शंकरांचा वार सोमवार आहे आणि त्यातल्या त्यात Shravani Somwar म्हणून विशेष गर्दी असते.
विशेष गर्दी. आणि गाभाऱ्यात जवळजवळ आता किती वर्ष झाली बंद झालं गाभाऱ्यात जाणं लोकांना? पहिले पूर्वी जायला मिळायचं.
आता हा पूर्वी कसं होतं की भाविकांची संख्या मर्यादित होती.
हां.
आज आता असं आहे की भाविकांची संख्या इतकी प्रचंड झाली आहे आणि प्रत्येक भाविकांनी जर का ठरवलं की आतमध्ये जाऊन मला दर्शन घ्यायचंय तर ते हजारो भाविकांना ते पॉसिबल नाही आहे. आणि गर्भगृहाची रचना छोटी आहे आणि आपल्या इथल्या मंदिराची भौगोलिक परिस्थिती सुद्धा फार वेगळी आहे.
छोटी.
बाकीचे जे काही तीर्थक्षेत्र आहे जसं की पंढरपूर, कोल्हापूर, साईबाबा असतील, बालाजी असतील, तर तिथे अशी परिस्थिती आहे की लांबून शंभर दोनशे फुटावरनं देव दिसत असतो सगळ्यांना, त्याच्यामुळे भक्तांचं समाधान होतं. आपल्या इथे गर्भगृह हा खाली आहे, सहा सात फूट खाली आहे, त्याच्यामुळे थेट तुम्ही गर्भगृहापाशी जोपर्यंत जात नाही तोपर्यंत तुम्हाला देवाचं दर्शन होत नाही. आणि मग या परिस्थितीत जर गर्भगृह छोटा असल्यामुळे जर का सतत गर्भगृहामध्ये जर कोणी भक्त जर जायला लागले सोळं नेसून तर मग भाविकांना, हजारो भाविकांना देवाचं दर्शनच होऊ शकत नाही. या कारणास्तव आपण आता गर्भगृहातलं दर्शन बंद केलेलं आहे.